कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपी ते पुणे आणि पुणे ते चिपी ही विमानसेवा सुद्धा बंद होणार असं वाटत आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आवाज उठवला तर आमच्याच घरांना टाळं ठोकण्याची धमकी दिली जात आहे. मात्र चिपी विमानसेवा सुरळीत न झाल्यास टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
आपण खरं तर गेल्या 15 दिवसापूर्वी चिपी विमानतळाचं बंद आहे त्या संदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता, परंतु इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमची भूमिका समजावून न घेता आमच्या विरोधातच घाला टाळ ठोकण्याचा आम्हाला धमकी दिली. परंतु आज आपण बघितलं असेल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे चिपी सुरू आहे विमान, परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक गेलेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना SMS आला की हे विमान कॅन्सल झालं म्हणून. रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारचे विमानतळ पुण्यावरून उडलं, परंतु चिपीना न उतरता ते कुठे उतरलं, गोव्यात उतरलं. आज आपण बघितलं तर त्यानंतर कशासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत. आज आपण बघितलं असेल की जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून. आज त्या विमानतळाच्या लँडिंग म्हणजे व्हिजिबिलिटीसाठीच, म्हणजे दिवसा रात्रीच्या बाजूलाच राहून दे, दिवसा उतरण्यासाठी सुद्धा व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज यांनी दिलं आहे, मी तुम्हाला ते देतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाली, आता ही विमान सुद्धा बंद होण्याच्या शेवटची घटका मोजते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळे ठोकणारच आहोत. परंतु अजून आम्ही त्यांना कलेक्टरने आम्हाला सांगितलं 15 दिवस थांबा म्हणून, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळे ठोकण्याच्या अवस्थेत आलेलं आहे.